नमस्कार मित्रांनो, हा टी आर पीचा जमाना आहे आणि टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. ज्या मालिकांना टी आर पी चांगला मिळतो त्या मालिका अगदी दिवसेंदिवस, महिन्यानुमहिने किंवा वर्षानुवर्ष चालू असतात. त्याच्यामध्ये काहीतरी नवीन आणत या मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करत असतात. परंतु ज्या मालिकांना टी आर पी कमी मिळतो त्या मालिका चांगला कंटेंट देऊन सुद्धा अल्पावधीतच बंद केल्या जातात. सध्या टी आर पीचं सांगायचं झालं तर स्टार प्रवाह आणि झी मराठी हे जे काही चॅनल आहेत यांच्यामध्ये मोठी रस्सीखेच पाहायला मिळते आणि याच्यामध्ये साहजिकच स्टार प्रवाह हा चॅनल अग्रगण्य आहे. आता या दोघांमध्ये सध्या मला ना प्रचंड अशी रस्सीखेच पाहायला मिळते. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत पहिल्यांदा स्टार प्रवाहाने त्यांच्या आगामी मालिकेची घोषणा केली, ज्याचं नाव आहे लपंडाव, ज्यामध्ये चेतन वडनेरे, रुपाली भोसले आणि कृतिका देव हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहेत. आता हे पाहून लगेच झी मराठीने त्याच दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याच्या आगामी नव्या मालिकेची घोषणा केली, ज्याचं नाव आहे ताराणी आणि ज्याच्यामध्ये शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि एन स्वराज हे कलाकार आणि याच्यात आणखी बरेचसे मराठी कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर असे तगडी स्टारकास्ट असलेली ताराणी या नव्या मालिकेची घोषणा झी मराठीने सुद्धा त्याच दिवशी केली. आता एवढंच नाही तर बघा, झी मराठी लवकरच त्यांचा आगामी कार्यक्रम म्हणजे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवीन पर्व ते लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत, ज्याची सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. निलेश साबळे असतील किंवा मग ते राशी चक्रकार असतील किंवा भाऊ कदम हे लोक नाही आहेत सध्या, किंवा मग अजून नवीन कलाकार जे काही घेतले त्यांच्यामुळे सध्या या कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाला वाटतं की यार आम्ही पण काहीतरी वेगळं आणायला पाहिजे. लगेचच स्टार प्रवाहाने त्यांच्या आगामी नव्या मालिकेची घोषणा केली. सिद्धार्थ जाधवचा एक नवा कोरा कार्यक्रम आता होऊ दे धिंगाणा सीझन चार, हा नवा नाही आहे, जुनाच आहे, परंतु नव्या रूपात पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मित्रांनो, मी हे का सगळं तुम्हाला सांगतोय माहित आहे का? सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन तीन हा कार्यक्रम अगदी दोन महिन्यापूर्वीच बंद झाला होता. त्या जागेवरती अमेय वाघचा शिट्टी वाजली रे हा नवा कार्यक्रम आला होता. अगदी मला वाटतं दोनच महिने झालेत आणि पुन्हा एकदा सिद्धार्थ जाधवचा धिंगाणा चार हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मला असं वाटलं होतं की सुपरस्टार वगैरे जे काही सिंगिंगचे वगैरे कार्यक्रम आहेत ते कदाचित स्टार प्रवाह घेऊन येईल, परंतु स्टार प्रवाहाने हाच दोन महिन्यापूर्वी बंद झालेला कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आणलाय. खरं सांगायचं झालं ना तर सिद्धार्थ जाधवचा हा धिंगाणा कार्यक्रम आहे, त्याला प्रचंड टी आर पी मिळतो, खूप सारा टी आर पी मिळतोय आणि चांगला कंटेंट आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाने बघितलं की इकडे चला हवा येऊ द्या यासारखा कार्यक्रम येतोय आणि त्याला तगडे स्पॉन्सर सुद्धा आहेत, त्यामुळे आपण सुद्धा याच धर्तीवरचा कार्यक्रम आणायचा. ते सिंगिंग बिंगिंग थोडंसं साईडला ठेवूया आणि याच धर्तीवरचा आपला जुना कार्यक्रम आहे त्याचंच नवं पर्व घेऊन या असं म्हणून स्टार प्रवाहाने तो विचार केला असावा आणि सिद्धार्थ जाधवचा हा नवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश हा आहे ना की सध्या या दोन चॅनलमध्ये मोठ्या प्रमाणात टी आर पीसाठी रस्सीखेच पाहायला मिळते. त्याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे स्टार प्रवाह हा चॅनल टी आर पीमध्ये नक्कीच अग्रगण्य आहे. कितीतरी आठवडे हा चॅनल टी आर पीमध्ये अगदी टॉपला आहे आणि त्यांच्या सर्वच मालिकांना बऱ्यापैकी टी आर पी मिळतो. पण इकडे झी मराठीसुद्धा टी आर पीसाठी मोठी धडपड करताना दिसते आणि त्यांच्या झीच्या मालिकांचा टी आर पीसुद्धा वाढताना दिसतोय. कमळी नावाची नवी मालिका तुम्ही नक्कीच बघितली असेल. या कमळी मालिकेने पहिल्याच आठवड्यामध्ये तीन पॉईंट आठ एवढा टी आर पी घेतला. तीन पॉईंट आठ हा खूप चांगला टी आर पी आहे आणि बाकी लक्ष्मी निवास वगैरे हे जे काही मालिका आहेत त्यांना सुद्धा तीन पॉईंट सात वगैरे टी आर पी मिळतोय. त्यामुळे झीचा टी आर पी वाढत चाललाय आणि कुठेतरी आहे ना स्टार प्रवाहाचा टी आर पी कमी होत चाललाय. जरी ती वाहिनी अग्रगण्य असली तरी त्याचा टी आर पी कुठेतरी कमी होताना दिसतोय. त्यामुळे स्टार प्रवाहाने बघितलं की आपला टी आर पी कमी होतोय आणि कुठेतरी झी मराठीचा टी आर पी वाढतोय, तर आपल्याला काहीतरी करणं भाग आहे. त्यांनी जर चला हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम आणला तर त्याच धर्तीवर आपल्याला सुद्धा अशा प्रकारचा कार्यक्रम आणावा लागेल. झी मराठीने सुद्धा काय केलं, लपंडावसारखा कार्यक्रम म्हणजे ती सिरियल स्टार प्रवाहाने आणली. झी मराठीने सुद्धा तारिणी नावाची नवीन सिरियल आणली. या दोघांमध्ये जबरदस्त रस्सीखेच पाहायला मिळते. तुम्ही असं कराल तर आम्ही सुद्धा असंच करू. याचं एक उदाहरण देतो की स्टार प्रवाहाचे जे हेड आहेत ना सतीश राजवाडे, त्याने एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं की हा आमचा व्यवसाय, साहजिकच समोर काय सुरू आहे म्हणजे झी मराठीकडे काय सुरू आहे त्याची चर्चा आमच्याकडे होते आणि आम्ही सुद्धा आमच्या प्रेक्षकांना काहीतरी वेगळं देण्यासाठी काहीतरी करत असतो आणि हे सगळं त्यासाठी सुरू आहे. ज्या चॅनलला ज्या मालिकांना चांगला टी आर पी मिळतो त्याच मालिकांना चांगले स्पॉन्सर मिळत असतात आणि स्पॉन्सरवरतीच सगळं जे काही ते सुरू असतं, चालू असतं. मालिकासुद्धा स्पॉन्सरवरतीच चालत असतात. तर झी मराठीने चला हवा येऊ द्यासारख्या कार्यक्रमाची घोषणा केली. आता लगेचच इकडे स्टार प्रवाहाने सुद्धा आता होऊ दे धिंगाणा सीझन चारची घोषणा केली. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या कार्यक्रमाला प्रथम प्राधान्य द्याल हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच लपंडाव ही नवी मालिका स्टार प्रवाहाकडे आहे, तर तारिणी ही नवी मालिका झी मराठीकडे आहे. तर या दोन मालिकांपैकी कुठल्या मालिकांना तुम्ही प्रथम प्राधान्य द्याल हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.